लाडकी बहीण योजनेच्या नावावरनं अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेमध्ये खटके. मुख्यमंत्र्यांच्या नावाऐवजी दादाचा वादा शब्द वापरल्यानं शिंदेंच्या मंत्र्यांचा संताप, मंत्रिमंडळ बैठकीत पडसाद. राज्यातील congress नेत्यांची आज महत्त्वाची बैठक, विधानसभेच्या जागा वाटपावर चर्चा होण्याची शक्यता. राहुल गांधींच्या दौऱ्यानंतरच्या बैठकीला विशेष महत्त्व. अजित पवारांची जनसन्मान यात्रा आज गडचिरोलीत. राष्ट्रवादीकडनं लाडकी बहीण योजनेचा जोरदार प्रचार, महायुतीतही धुसफूस. भाजप नेत्या पंकजा मुंडेंकडनं पुण्यामधील मतदारसंघाचा आढावा. विधानसभेसाठी भाजपकडनं मोठे नेते मैदानात, आज शिवाजीनगरचा आढावा घेणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर. विधानसभेसाठी केंद्रीय नेतृत्वाचं काश्मीरकडे विशेष लक्ष. मागच्या आठवड्यातच पार पडला राहुल गांधींचा दौरा. शांतता टिकवून ठेवण्यासाठी सशस्त्र दलांनी युद्धासाठी तयार असणं आवश्यक. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं पहिल्या जॉईंट कमांडर्स कॉन्फरन्समध्ये आवाहन. अतिवृष्टीनं शेतकरी पुन्हा अडचणीत. परभणीमध्ये दोन लाख ऐंशी हजार हेक्टर पिकांचं नुकसान. विदर्भ आणि मराठवाड्यामधील अनेक जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका. मुंबईच्या कमला मिल परिसरामध्ये इमारतीला आग. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. मुंबईतल्या I I T कॅम्पसचा आठशे कोटींचा विस्तार होणार. सध्याची विद्यार्थी क्षमता बाराशेहून पाच हजारांवर जाणार. विस्तार करताना जुन्या इमारतींच्या जागी नव्या प्रदूषणमुक्त वास्तू उभारणार. लाडक्या बाप्पाच्या आगमनाला उरला अवघा एक दिवस. मोठ्या मंडळांमध्ये बाप्पा विराजमान, तर घरोघरी बाप्पाच्या आगमनाची लगबग. खरेदीसाठी बाजारपेठांमध्येही गर्दी.